सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा जय यवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. मैत्रिणींनो, आज आपणासाठी असाच एक आगळा वेगळा खास असा विषय घेऊन आलेली आहे. आपणा सर्वांना मेडिकल स्टोअर माहितीच आहे, पण मेडिकल स्टोअर्समध्ये उपलब्ध नसलेल्या औषधांचे प्रकार आपणास माहिती आहेत का? आणि तेच माहिती नसलेले प्रकार आज मी आपणासमोर प्रस्तुत करणार आहे. व्यायाम, योग, प्राणायाम व ध्यान हे औषध आहे. सकाळ संध्याकाळ चालणे हे एक औषध आहे. उपवास हे देखील एक प्रकारचे औषध आहे. संगीत ऐकणे, आपले छंद जोपासणे, कुटुंबासोबत वेळ घालवणे हे देखील एक प्रकारचे मोफत असे औषध आहे. हसणे आणि विनोद करणे, त्याचबरोबर सर्वांशी मिळून मिसळून वागणे, प्रत्येकाला आदरयुक्त प्रेमाची वागणूक देणे हे देखील एक प्रकारचे औषध आहे. त्याचबरोबर आनंदी राहण्याचा आनंदी राहण्याचा निर्णय घेणे हे देखील एक औषध आहे. मनातील सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी हे देखील एक प्रकारचे औषध आहे. प्रार्थना हे देखील एक प्रकारचे सकारात्मक औषध आहे. त्याचबरोबर सर्वांचे भले हो आणि त्याचबरोबर आपले देखील भले हो हा विचार करणे हे देखील एक प्रकारचे औषध आहे. इतरांसाठी प्रार्थना करणे, त्यांच्याबद्दल चांगला विचार करणे हे देखील एक औषध आहे. कधीकधी मौन बाळगणे हे देखील उत्तम असे औषध आहे. प्रेम, मनशांती हे देखील एक औषध आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंडळींनो, ही सर्व औषधे पूर्णपणे मोफत आहेत आणि हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे प्रत्येक चांगला मित्र हे परिपूर्ण मेडिकल स्टोअर्स आहे. प्रत्येक चांगला मित्र हे एक परिपूर्ण मेडिकल स्टोअर आहे. तेव्हा निरोगी रहा, आनंदी रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि महत्त्वाचं म्हणजे हसत रहा. काय मग हसताय ना? चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.